हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी Amruta Dhongade. पुन्हा एकदा एका नव्या मालिकेतून मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आले आणि ती म्हणजे शिवा ही मालिका. खरं तर आफ्टर 5 इयर्स आणि मी पुन्हा एकदा Zee Marathi वर आलेली आहे. मुख्यमंत्रीमधून तुम्ही सगळ्यांनी इतकं इतकं भरमसाठ सुमीला प्रेम दिलं होतं की आजही मला सुमी म्हणूनच इथे सुद्धा ह्या साईटवर सुद्धा सुमी म्हणूनच मला हाक मारली होती जेव्हा मी फर्स्ट टाइम इथे आले होते. सो खूप कमाल एक्सपिरियन्स आहे. शिवा ही मालिका माझ्या मते ऑलमोस्ट जेवढे मी ओळखते ते बरेच जण शिवा बघतात आणि खूप साऊथ पॅटर्न आहे शिवाचा. सो मला खूप मजा आली होती जेव्हा मला स्वतःहून चॅनलमधनं फोन आला की असे खूप छान आणि इंटरेस्टिंग कॅरेक्टर आलेलं आहे शिवामध्ये. तर मी लगेच हो म्हणाले होते आणि एका रात्रीत माझ्या मते खूप क्विकली माझं कास्टिंग झालं आणि मी एका दिवसात पुण्याहून लगेच मुंबईत आले. माझं रात्रीत ऑडिशन आणि माझं लुक टेस्ट झाली आणि त्याच्या सकाळी तर माझ्या मते माझं शूट सुरू होऊन माझं टेलिकास्टसुद्धा झालं होतं. त्यामुळे खूप खूप कमी वेळात मी लोकांसमोर आले आणि लोकांना कळलंही नाही, पटकन रिअलाईज पण नाही झाले बापरे शिवामध्ये मी आले सुद्धा आणि मला खूप कमी वेळ मिळाला होता. त्यामुळे आज तो चांगला वेळ मिळाला की मला तुम्हा सगळ्यांसमोर सांगता येतंय की मी शिवामध्ये आली आणि बऱ्याच लोकांनी ओळखलं पण आहे की बाबा आता सुमी पुन्हा एकदा आली आहे आणि पुन्हा एकदा Zee Marathi वर काम करताना मला खूप मजा येते. पहिल्यांदा असं होतंय टेलिव्हिजनमध्ये की मी हे कॅरेक्टर हो म्हणण्यासाठीचं माझा थॉट होता की फर्स्ट टाईम असं आहे की एक पॉझिटिव्ह कॅरेक्टर एका सिरियलमध्ये ॲड होतं आहे जे खूप कमी टेलिव्हिजनवर आपल्याला बघायला मिळतं. आणि शिवामध्ये मी जे नेहा हे कॅरेक्टर प्ले केलं आहे ते माझ्या मते दोघांचा सध्या एक डिवोर्सचा पॅटर्न चालू आहे आणि त्यामध्ये मी आत्ता जे सिरियलमध्ये जे चालू आहे त्यामध्ये मी त्या दोघांना कम्प्लिटली खूप पॉझिटिव्हली दोघांना हेल्प करते आहे की ते दोघं पुन्हा एकत्र यावेत. जसे आपले हिरो हिरोईन नेहमी एकत्र असावेत असं प्रत्येक प्रेक्षकाला वाटत असतं, त्याप्रमाणे त्या दोघांना मी एकत्र करायचं काम करते आणि खूप चांगलं आणि पुण्याचं काम मला करायला मिळतंय म्हणून मी हो म्हणाले. आणि छान आहे, खूप मस्त कॅरेक्टर आहे. ती इंडिपेंडंट आहे, स्वतः एका ऑफिसची मॅनेजर आहे, ती आशूला पण बघते, ती शिवासोबत पण तिची छान मैत्री आहे. सरसकट सगळ्यांना छान छान मस्त मस्त हॅपी हॅपी जशी मी अमृता आहे तसंच अगदी कॅरेक्टर होतं, त्याच्यामुळे मी लगेच हो म्हणाले. आणि आत्ता लग्नाचे एपिसोड्स हळूहळू आता सुरू होतील कारण नेहा हो म्हणाली आहे लग्नाला. आणि आता कसं मग आशू कसा लग्नाला तयार करतीये मी आशूला आणि मग मी आणि शिवानी कसे प्लॅन केलेले आहेत आणि खूप धमाल येते शूट करताना पण खूप मजा येते शिवासोबत पण काम करताना, आशूसोबत पण काम करताना. सो असं आहे एकंदरीत मजा येते.
तुमच्या सेटवर आता मकर संक्रांत दाखवण्यात येणार आहे, सो त्याची लगबग आणि कशी तयारी वगैरे?
मकर संक्रांतीचे एपिसोड्स आता माझ्या मते आता सुरू झाले शूट करायला आणि बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा मकर संक्रांतीचं शूट मी बघतीये. सिरियलचं कसं असतं, खूप मजा असते, धावपळ असते. आता मी शिवाला त्या साडीमध्ये आणि त्या गेटअपमध्ये बघितलं, खूप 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 मजा येते करताना. आता सगळ्या तिची पाना गँग किंवा हे आशूच्या घरचे सगळेजण, मी स्वतः, सो आम्ही सगळे मिळून पतंग उडवायचे आमचे टास्क वगैरे असणार आहे, त्याच्यामुळे मजा येते. म्हणजे असं वाटतं की रिअल सगळ्या गोष्टी चालू आहेत सेटवरती, धमाल येते, खूप मजा येते.
पण आता हे तर झालं सेटवरची गोष्ट, पण रिअल लाईफमध्ये तुझ्या मकर संक्रांतीबद्दलच्या काही गोष्टी खास काय सांगशील?
माझ्या खऱ्या आयुष्यातले आता हे सिरियलच्या अपार्ट फ्रॉम that की मी घरी आहे माझ्या पुण्याला सध्या. मी गेल्या बरेच वर्षांपासून मी मुंबईत आले नाही आहे काही दिवसांपासून. मी आता पुण्यातच आहे इतके दिवसांपासून. सो आता घरीच माझ्या पुण्यात मकर संक्रांत मी सेलिब्रेट करते. पतंग वगैरे उडवायला मला खूप चांगली येते, त्याच्यामुळे आम्ही पतंग उडवायचं कामं पण केलेली आहेत. कोल्हापुरात पण जाऊन मी ते केलेलं आहे. पण आत्ता गेल्या काही दिवसात माझ्या मते तसा वेळ नाही मिळाला. मागच्या वर्षी वेगळ्या कामात होते फिल्मच्या शूटिंगमध्ये, त्याच्या मागच्या वर्षी मी बिग बॉसमध्ये होते. सो असं बिग बॉसचं गडबड हे ते सगळं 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 चालू होतं. बट येस, कमाल धमाल असते घरात. गुळाच्या पोळ्या असतात, तिळगुळाच्या पोळ्या असतात. मम्मी खूप छान बनवते माझी आणि मी स्वतः बनवते, त्याच्यामुळे अशी मजा असते.
पण तिळगुळ तर सगळे खातात, पण तू कधी बनवलेस का तिळगुळ?
मी तिळगुळ वगैरे असं काही बनवलेलं नाहीये आजपर्यंत, पण हा तिळगुळाची पोळी मी ट्राय केलेली आहे आणि ती मला खूप छान येते. So yes, that's it.
Overall तुझं म्हणजे या सिरियलमध्ये जेव्हा तुझी एंट्री झाली तिथपासून ते आतापर्यंत तुझं जे बाकीचे को-स्टार्स आहेत त्यांच्यासोबत बॉन्डिंग कसं आहे?
हां, अरे खूप कमाल. म्हणजे मी जेव्हा आले, सगळ्यात आधी जेव्हा मी सिरियल करत होते त्यावेळेस जसे कॅरेक्टर्स आधी आजूबाजूला होते कसे लिमिटेड कॅरेक्टर्स होते. इथे एक मला जाणवलंय की खूप कॅरेक्टर्स आहेत. मग हे मला तर आधी आल्यावर कोण कोणाचे नातेवाईक आहे, कारण मी फार सिरियल बघितली नव्हती ह्याच्या आधी, पण मला माहीत सगळं होतं शिवाबद्दल. आणि मी जेव्हा एंटर झाले त्यावेळेस शिवाची एक पूर्ण गँग आहे, तिची फॅमिली, आशूची फॅमिली. सो ह्या सगळ्यांसोबत जरा ट्युनिंग जमवायला मला वेळ लागला, पण ते सगळे इतके छान आहेत, इतके गोड आहेत की आम्ही सगळे एक तर माझा स्वभाव पण बोलका असल्यामुळे मी सुद्धा ॲडजस्ट झाले पटकन आणि मजा येते मला सगळ्यांसोबत काम करताना. मजा मस्करी. आमचे डिरेक्टर मारुती देसाई ते सुद्धा कमाल आहे. सगळ्यांना हसून हसत खेळत आमचं शूटिंग मस्त चालू असतं.
नवीन वर्षाची जर सुरुवात तर झालीच आहे.
येस.
सो तुझं नवीन वर्षाची सुरुवात आतापर्यंत कशी झाली आणि तुझे नवीन वर्षाचे संकल्प काय असणार आहेत?
न्यू इयर माझं ह्या वर्षीचं खरंच खूप सुंदर आणि मस्त गेलंय, कारण मागच्या वर्षी 2024मध्ये मी 3 फिल्म्स शूट केलेल्या आहेत. मी जरी टेलिव्हिजनपासून मी जरा लांब होते, खूप जणांनी मला विचारलं की तू का लांब आहेस टेलिव्हिजनपासून किंवा काय, तर असं कुठली काही मी ठरवलं नाहीये की बाबा आपण नाही सिरियल करायची किंवा काय. ॲब्सल्युटली हे ठरवलेलं की मला एक असं पॉझिटिव्ह कॅरेक्टर किंवा मला जे वाटतंय मी जेवढी कम्फर्टेबल आहे एखादं कॅरेक्टर करण्यासाठी टेलिव्हिजनमध्ये तोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण थांबायचं. आणि झी तर माझं घरच असल्यासारखं आहे, कारण झीमध्येच मी पहिल्यांदा बघितलं, लोकांनी मला सुमी म्हणून मला इतकं प्रेम दिलं होतं की मला पुन्हा एकदा झीवर काम करायची इच्छा होती आणि ती खरंच मला मिळाली. त्यामुळे मी पटकन हो पण म्हणाले. त्यामुळे मागचं वर्ष किंवा त्याच्या आधीचे काही वर्ष मी टेलिव्हिजनपासून जरा लांब होते, पण येस ऑफकोर्स मी फिल्म्स शूट केलेल्या आहेत आणि माझ्या बऱ्याच फिल्म्स आता पुढे येणार आहेत. आणि 2024 तर खूप कमाल केलेलं. आणि न्यू इयरचं रेझोल्युशन अजूनपर्यंत मी काहीच ठरवलं नाही, मी कधीच ठरवत नाही. पण ऑफकोर्स हा संकल्प नक्कीच आहे की खूप कामं करायचे आहेत, भरमसाठ कामं करायचे आहेत, खूप प्रेम मिळवायचे लोकांकडून आणि आपलं टॅलेंट लोकांना दाखवून आपल्याला त्यांना किती एंटरटेन करता येईल हे मी करणार आहे आणि हेच माझ्यासाठी असेल.
पण तू आता जसं मेन्शन केलं की 2024 तुझं खूप चांगलं गेलं, पण असं असतं ना की एखादी दुसरी पण गोष्ट असते की त्या गोष्टीमधून काही चुका होतात किंवा काही असं घडलेलं असतं, ती ती अशी गोष्ट तुझ्या लक्षात राहिली आहे का आणि त्याच्यातून तू कसं पुढे स्वतःला पॉझिटिव्ह आणि वगैरे चेंजेस वगैरे त्याच्यामध्ये करणार आहे?
हां. मला म्हणजे मला म्हणजे 2024 म्हण किंवा काही म्हण, ह्याच्या आधी ज्या काही आपण चुका माणसाकडनं प्रत्येक वेळी चुका होतच असतात, त्यामुळे त्या चुका सुधारायच्या आणि आपण पुढे जायच्या हेच आपल्या हातात असतं. म्हणजे एखादं समजा मी फिल्ममध्ये कॅरेक्टर केलंय, ते मला कॅरेक्टर कधी कधी असं वाटतं की आपण इथे चुकलो, हे नाही करायला पाहिजे, त्यामुळे मी नेक्स्ट टाइम जेव्हा एखादं काम करेल तेव्हा मी ते करणार नाही. सो हेच माझ्या हातात असेल. त्यामुळे मी असं कुठली गोष्ट ठरवलेली नाहीये की इथे चुका झाल्यात मग आपण हे तिथेच थांबायचं वगैरे. चुका सुधारून मी पुढे आली पण आणि मी पुढे येत पण जाणार. सो हेच मी ठरवलं.
सो घरी तुझ्या जर काही सरप्राईज वगैरे द्यायचं असेल तर सरप्राईज काय असू शकतं? ओके.
कशासाठीचं?
एखादा संकल्प असो की मला घरच वगैरे घ्यायचं आहे.
घरी?
हा.
अच्छा, मला येस येस ॲब्सल्युटली. म्हणजे मी इतक्या खूप कमी वेळात म्हणायचंय मला की कमी वेळात मी खरंच नशिबाने, देवाच्या कृपेने, माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने मी खूप लोकांपर्यंत पोहोचले. अजूनही मला तितकंच प्रेम मिळतं लोकांकडून. त्यामुळे माझा तर मुळात हा संकल्प आहे की ते प्रेम कायम ठेवायचं आहे आणि दुसरी गोष्ट जे मला स्वतःसाठी किंवा माझ्या आईवडिलांसाठी करायचं आहे ते म्हणजे खूप मस्त त्यांना मला एक घर पण घेऊन द्यायचं आहे लवकरात लवकर. ते तर असणारच आहे. आणि हे आहे म्हणजे मला आईवडिलांना माझ्या ते सरप्राईज द्यायचं आहे मला की थांबा, मी काहीतरी करून दाखवलं तुम्हाला.
सो तुझी इच्छा या वर्षातच पूर्ण होईल नक्कीच.
अरे वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद. <laughs>
सो आता अपकमिंग एपिसोड्समध्ये थोडक्यात काय दाखवणार आणि ऑडियन्सला काय मेसेज देशील?
अपकमिंग एपिसोड्समध्ये मस्तपैकी माझं आणि आशूचं लग्न आम्ही कसं मॅनेज करतोय, मी शिवा आम्ही दोघी मिळून, हे बाकी कोणाला माहीत नाही, आम्हा दोघींनाच माहिती आहे. त्यामुळे ती एक मजा आहे की कसं आम्ही त्याला लग्नापर्यंत आणतो आणि फायनली माझं जे मोटिव्ह आहे ते अचीव होईल आणि मग मी त्यांना टाटा बाय बाय म्हणेन आणि त्यांना सुखाचा संसार करा असा आशीर्वाद देऊन मी माझं काम संपवेन. सो हा इथपर्यंत तरी ट्रॅक मला आता सध्या माहिती आहे. सो अशी मजा येणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बघा शिवा आणि शिवामध्ये मला म्हणजेच नेहाला सुद्धा नक्की बघा. आणि पुन्हा एकदा जे कोणी माझे ऑडियन्स आहेत बघणारे, तुम्ही सगळ्यांनी इतक्या वर्षापासून जे काही माझ्यावर प्रेम केलेलं आहे ते असंच प्रेम कायम राहू दे. सोशल मीडिया आणि ह्या इतक्या फास्ट सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही आवर्जून माझ्या कमेंट्स, मला कमेंट्स करत असता, मला माझ्या पोस्ट शेअर करत असता, रील्स माझ्या बघत असता, माझी कामं बघत असता, त्यासाठी पुन्हा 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 धन्यवाद आणि I love you so much.